Hello friends, Prayag institute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण आपल्या आजच्या लेक्चर्समध्ये जो महत्त्वाचा एक सोहळा कार पार पडलेला होता ट्वेंटी फेब ट्वेंटी फाईव्ह फेबला, तर तो होता Oscar two thousand nineteen. Okay, तर यामध्ये ऑस्कर अवॉर्ड जे आहेत ते ऑस्कर अवॉर्ड्स कोणत्या कोणत्या पिक्चरला मिळाले, कोणत्या कोणत्या ॲक्टरला मिळाले, ठीक आहे, आणि बरेच काही याच्यामध्ये नामांकनं असतात किंवा ट्रॉफ्या असतात, ठीक आहे, तर त्या कोणाकोणाला मिळाल्या याच्याबद्दलची आपण थोडक्यात माहितीही घेणार आहोत. आणि सदरील जो टॉपिक आपण आज डिस्कस करणार आहोत हा करंट इव्हेंटमधला रिलेटेड आहे आणि त्यावरती प्रश्न हा कंबाईन एक्झाममध्ये आपल्याला विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपण त्याची पूर्णपणे माहिती जी आहे या ऑस्कर टू थाउजंड नाईन्टीनची, तर ती सर्व माहिती आपण या आपल्या टॉपिकमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये ही जी माहिती आहे ही माहिती सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देखील मिळून जाईल. त्यामुळं सर्वांनी prayagainstitute हे टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे, त्याला जॉईन करायचं आहे. आणि आपण एक एक्झाम शेड्यूलशी रिलेटेड, एक्झाम ओरिएंटेड रिलेटेड जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील त्या याच्यामधून आपण त्या टेलिग्रामच्या चॅनलवरती उपलब्ध करून देत असतो, तर त्यामध्ये तुम्हाला याचं सर्व पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, तर यामध्ये एक्क्याण्णव्या ऑस्कर पुरस्कारांची नामांकनं जाहीर झाली आणि सर्व जे सिनेमांचे सिनेमामध्ये ज्यांना आवड आहे असे जे चाहते असतात त्यांच्या पूर्णपणे नामांकन जाहीर झाल्याच्या नंतर कोणाला मिळतंय कोणाला नाही ही जाणून घेण्याची जी जिज्ञासा होती ती अतिशय शिगेला पोहोचली होती आणि तो दिवस उजाडला आणि त्या दिवसामध्ये या चित्रपटांना किंवा जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार या क्षेत्रातील कार्यरत असलेल्या व्यक्तींना, कलाकारांना सन्मानचिन्ह देऊन भूषवण्यात आलेला आहे. तर आता सर्वात पहिले आपण हा जो ऑस्कर टू थाउजंड नाईन्टीन आहे, जे ऑस्कर नेमकं काय आहे किंवा ऑस्करमध्ये जे सन्मानचिन्ह मिळत असतं किंवा ऑस्करची ट्रॉफी मिळत असते ती नेमकी कशी असते ती आपण थोडक्यात बघू आणि पुढे जाऊया. ठीक आहे, तर ही ऑस्करची ट्रॉफी जी असते याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ आपण. अकॅडमी अवॉर्ड फॉर मेरिट या अधिकृत नावाने ऑस्कर पुरस्कार सन्मानचिन्ह ओळखले जाते. ब्रिटेनियम धातूपासून तयार केलेल्या या सन्मानचिन्हाची उंची चौतीस सेंटीमीटर आणि वजन तीन पॉईंट पंच्याऐंशी किलोग्रॅम असते. आता हे प्रश्न तर काही परीक्षेला आपल्याला विचारले जाणार नाहीत, परंतु आपल्याला एक जी के म्हणून या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आता या मानचिन्हाचं स्वरूप जे आहे हे हातात क्रुसेडर्स तलवार घेऊन न उभ्या असलेल्या सरदाराची ही एक मूर्ती असते आणि तिचं वजन किती आहे, तीन पॉईंट पंच्याऐंशी किलोग्रॅम आहे, उंची चौतीस सेंटीमीटर आहे आणि धातू कुठला आहे तर तो आहे ब्रिटेनियम. ठीक आहे, पुढे सन्मानचिन्हाच्या पायाखाली पाच स्पोक दिसत असतात. आता ते पाच स्पोक जे आहेत ज्या सन्मानचिन्हाच्या पायाखाली असतात ते, त्यामध्ये एक आहे लेखक, दुसरा आहे दिग्दर्शक, तिसरा आहे अभिनेता, चौथा आहे निर्माते आणि पाचवा आहे तंत्रज्ञ. म्हणजे हे त्याचं एक रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी या पाच स्पोकचं ते करत असतात.
आता एम जी एमचा कला दिग्दर्शक सेड्रिक गिबन्स आणि जॉन स्टेनले या ज्या दोन व्यक्ती होत्या यांनी ऑस्कर सन्मान चिन्हाचं डिझाईन तयार केलेलं होतं. ठीक आहे. पुढे मॅक्सिकन चित्रपट दिग्दर्शक ॲमिलिओ अल इडिओ ॲमिलिओ अल इंडिओ फर्नांडिस यांची मूर्तीसाठी मॉडेल म्हणून निवड करण्यात आलेली होती. पण एम जी एम कला दिग्दर्शक सेड्रिक गिबन्स आणि जॉर्ज स्टेनले यांनी ऑस्कर सन्मान चिन्हाचे डिझाईन जे आहे हे तयार केलेलं आहे. पूर्वी मॅक्सिकन चित्रपट दिग्दर्शक होते ॲमिलिओ इंडिओ फर्नांडिस यांची मूर्तीसाठी मॉडेल म्हणून निवड देखील करण्यात आलेली होती. आता इथं कसं आहे की हे प्रश्न जे आहेत ना, हे प्रश्न परीक्षेत नाहीत येणार, परंतु आपल्याला माहितीस्तव मी या ठिकाणी ते घेत आहे. पुरस्कारसुद्धा आपण घेणारच आहोत. तत्पूर्वी याच्याबद्दलची नेमकी ट्रॉफी काय असते किंवा एक थोडीशी पार्श्वभूमी काय आहे ते आपण माहीत करून घेऊया. ठीक आहे. आता सुरुवातीला या मूर्तीची जी प्रतिकृती होती इथं मातीचा वापर करून करण्यात आलेली होती. पुन्हा नंतर त्यामध्ये साडेब्याण्णव टक्के जस्त आणि साडेसात टक्के तांबे असं वापरून त्यावरती सोन्याचा मुलामा देऊन धातूमध्ये परिवर्तित करण्यात आलं. पहिल्यांदा मातीची ही होती. आणि या ऑस्करच्या ट्रॉफीशी रिलेटेड एक नियम एकोणावीसशे पन्नासमध्ये बनवण्यात आलेले होते. आता हे नियम काय आहेत ते सुद्धा थोडक्यात बघू आपण. पण हे जे सन्मानचिन्ह आहे हे एखाद्या पुरस्कार विजेत्यानं जर नाकारलं तर ते नाकारलेलं सन्मानचिन्ह जे आहे हे पुढच्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला दिलं जात नाही, तर ते त्या ठिकाणी ते सन्मानचिन्ह तसंच ठेवलं जातं, तो पुरस्कार दुसरा कोणालाही दिला जात नाही. ठीक आहे. आता ही होती माहिती ऑस्कर ट्रॉफी नेमकी कशाची तयार होते किंवा कशी दिली जाते. ओके. पुढे आता हे नियम ऑस्कर पुरस्काराविषयीचे काही नियम आहेत ते थोडक्यात आपण बघूया. आता ऑस्कर पुरस्काराच्या स-, स्पर्धेमध्ये भाग घे-, घेणारे जे चित्रपट असतात त्यांची लांबी जी असते किंवा ते किती लेंथचे असतात, तर त्यामध्ये लक्षात ठेवा ते एक चाळीस मिनिटापर्यंतचे असतात. म्हणजे आप-, त्याची अपेक्षा काय आहे की त्यांची लांबी जी आहे ही चाळीस मिनिटापर्यंतची असणं हे आवश्यक आहे. पुढे नंतर चित्रपटाची जी प्रिंट असते, जो पडदा असतो एक प्रकारे थर्टी फाईव्ह एम एम ते सत्तर एम एम किंवा ट्वेंटी फोर फ्रेम ते फोर्टी एट फ्रेमपर्यंत किंवा एक हजार ऐंशी पिक्सल ते दोन हजार अठ्ठेचाळीस पिक्सलपर्यंत या चित्रपटाची प्रिंट असणं हे त्याचा एक क्रायटेरिया आहे, त्याला आपण एलिजिबिलिटी म्हणतो म्हणू शकतो. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला जो चित्रपट आहे तो एक जानेवारी ते एकतीस डिसेंबरपर्यंत या दोन्ही काला या कालावधीच्या दरम्यान लॉस एंजलिसमध्ये तिथल्या थिएटरमध्ये दाखवण्यात किंवा प्रदर्शित झालेला असावा, हे एक गरजेचं आहे. पुढे नंतर चित्रपट इंग्रजी भाषेत असावा, नाहीतर मग इंग्रजी भाषेतून नसला तर मग त्या चित्रपटाची निवड ही परदेशी भाषेतील चित्रपट या गटामध्ये त्या ठिकाणी नामांकित केली जात असते. मग इतर भाषेतील चित्रपटांचे जे शीर्षक असतात त्या शीर्षकांना इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट त्या ठिकाणी करणं हे आवश्यक असतं. आता एखादा चित्रपट आहे, एखाद्या चित्रपटाला समजा एखादी परदेशीय भाषा असेल तर ती परदेशीय भाषा जी आहे ती परदेशीय भाषा त्याला इंग्लिशमध्ये डब करणं हे आवश्यक असतं. आणि जो एखादा मूळ कलाकार आहे त्या चित्रपटातला किंवा त्या पिक्चरमधला, तर त्याच कलाकाराच्या आवाजामध्ये ती डबिंग असणं आवश्यक आहे. किंवा जसं आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की जे आपल्या इंडियामध्ये टॉलिवूड आहे, त्या टॉलिवूडचे पिक्चर्स डबिंग करून हिंदीमध्ये बॉलिवूडमध्ये घेतले जातात आणि त्यांचा आवाज जो असतो हा थोडासा चेंज केलेला असतो. म्हणजे मूळ ॲक्टर जो असतो तो त्या ठिकाणावरून इकडे हिंदी एकदम कम्फर्टेबल न बोलू शकल्या कारणाने त्याचे डायलॉग्स हिंदी ॲक्टर्स रेकॉर्ड करत असतात. मग इथे मात्र ते असे चित्रपट ऑस्करसाठी घे घेतले जात नाहीत, कारण ते नियमातच बसत नाहीत. त्यामुळं तो नियम काय आहे की जो मूळ कलाकार आहे त्याचेच आवाज स्वतःच त्याने डब करणं हे आवश्यक आहे. एखाद्या कलाकाराचा आवाज दुसऱ्या व्यक्तीनं डबिंग केला तर तो कुठल्याच गटामध्ये स्पर्धेमध्ये ग्राह्य धरला जात नाही तो चित्रपट. ठीक आहे. पुढे सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी दहा हे तर सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेत्री, सहाय्यक अभिनेता, सहाय्यक अभिनेत्री या विभागांमध्ये जास्तीत जास्त पाच कलाकारांनाच नामांकन यामध्ये मिळत असतं. आता यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटांसाठी दहा आणि अभिनेता अभिनेत्री, सहाय्यक अभिनेता, सहाय्यक अभिनेत्री या विभागामध्ये पाच कलाकारांना नामांकन मिळालेलं असतं. आता यामध्ये काही एखाद्या वेळेस काही एक्सेप्शन एक्सेप्शनल परिस्थितीमध्ये या चित्रपटांचे अवॉर्ड्स तर नामांकन तर काय वाढणार नाहीत, परंतु त्याच्यामध्ये कमतरता देखील होऊ शकते, म्हणजे कमी होऊ शकते. जसं की सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी दहा असतात किंवा सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेत्री आपण बघितलं त्याच्यामध्ये पाच असतात, पाच कलाकारांना नामांकन मिळतं. तर हे वाढू नाही शकणार, पण निश्चितच याच्यामध्ये कमी होऊ शकते संख्या, म्हणजे एखाद्या एक्सेप्शनल स्थितीमध्ये. ठीक आहे. तर American Academy of Motion Picture and Art Science, ज्याला आपण ऑस्कर म्हणतोय, या संस्थेचे सभासद किंवा सहा हजारपेक्षा जास्त चित्रपट समीक्षक हे जे असतात त्यामध्ये मतदान करतात आणि मतदान करून स्पर्धेचा जो अंतिम निकाल असतो तो त्या ठिकाणी काढतात आणि त्यामधून एक या नामांकनातून मिळालेले नामांकन जे असतात त्यावरती मतदान करून ते ते रिझल्ट या ठिकाणी काढत असतात. आता एकोणावीसशे पन्नासमध्ये काही नियम केले, त्या नियमानंतर विजेता ऑस्कर विजेता एखादा असेल ऑस्कर ट्रॉफीचा, तर त्या ऑस्कर ट्रॉफीच्या विजेत्याला ती ट्रॉफी जर काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्याला ती विकायची गरज पडली किंवा विकायची असेल तर ती विकता येत नाही. ओके, म्हणजे एकोणावीसशे पन्नास नंतर एक असा नियम बनवला की American Academy of Motion Picture and Art Sciences संस्थेलाच ती विकावी लागते, जर विकायची असेल तर. दुसऱ्या ठिकाणी तिचा लिलाव करता येत नाही. पहिले असं लिलाव व्हायचा, परंतु लिलाव झाल्याच्या नंतरसुद्धा ती ट्रॉफी जी आहे ती पुन्हा नंतर वापस मूळ विजेत्याकडे जायची. त्याकरिता त्यामुळं एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी नियम केला या लिलावाच्या मुळे की American Academy of Motion Picture and Art Science या संस्थेलाच ती केवळ एक डॉलर, एक यू एस डॉलर या किमतीतच विकायची. जरा थोडंसं आपल्याला ऐकायला सुद्धा इथं विचित्र वाटतंय की एका डॉलरलाच ती ट्रॉफी पुन्हा नंतर विकायची, म्हणजे जो विजेता आहे तो मुळात जो विजेता आहे तो ती विकणारच कशाला, असाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, परंतु आपला इंडिया सोडला तर बाहेरच्या देशामध्ये काय काय होईल काय सांगता येत नाही, बरोबर आहे. प्रत्येक निर्मात्याला अधिकृत स्क्रीन क्रेडिट फॉर्म अंतिम मुदतीपूर्वी ऑनलाईन भरणं आवश्यक असतं आणि जर हे काही त्या निर्मात्यानं जर भरलं नाही तर चित्रपटाच्या ज्या स्पर्धा या ऑस्करसाठी असतात त्यातून तो चित्रपट त्याचा काय होऊ शकतो, बाद होऊ शकतो. अशा पद्धतीची ही काही नियम आहेत. त्यामध्ये एकोणावीसशे पन्नासमध्ये काही नियम ठरवली, त्यामध्ये ऑस्कर ट्रॉफी विकता येत नाही अशा पद्धतीचा. पुन्हा स्क्रीन क्रेडिट फॉर्म हा आवश्यक असतो निर्मात्याला भरायचा. ओके. आणि काही जी नियमं होती ती आपण थोडक्यात नियमसुद्धा त्याच्यामध्ये बघितली की त्याचे लांबी किती असावी किंवा त्याच्यामध्ये किती पिक्सेल असावे किंवा कालावधीमध्ये तो कॅल लॉस एंजलिसमध्ये तो पिक्चर रिलीज झाला पाहिजे, इंग्रजी भाषेतच असला पाहिजे, नसेल इंग्रजी भाषेत तर तो परदेशी भाषेमध्ये गणला जाईल, परंतु त्याची डबिंग मात्र इंग्रजीमध्ये करताना मूळ कलाकारांनीच करावी लागेल. एक थोडक्यात रिव्हिजन रिव्हिजन आपण थोडक्यात त्या नियमांची केलेली आहे इथं. आता पुढे ऑस्कर दोन हजार एकोणावीस जो आहे हा सर्वोत्कृष्ट चित्रपट जर कोणाला मिळाला असेल तर तो आहे green book. आता या green book हा जो चित्रपट होता हा सर्वांना अपेक्षित नव्हता. सर्वोत्तम चित्रपटाच्या शर्यतीमध्ये एकूण आठ जरी चित्रपट असले तरी ग्रीन बुकबद्दल बऱ्याच जणांना अपेक्षा नव्हती, पण त्यामध्ये खास करून अपेक्षा जी होती ती जवळपास the Bohemian Rhapsody, Roma, Black Panther यामध्ये त्यामध्ये चुरत चुरस जी होती किंवा यामध्ये चांगलं टफ कॉम्पिटिशन बघायला तिथं मिळालं होतं. परंतु मेन जो सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा जो अवॉर्ड आहे ऑस्करचा तो green book या चित्रपटाला मिळालेला आहे. आणि डॉल्बी थिएटर हे जे लॉस एंजलिसमधील कॅलिफोर्निया या ठिकाणी आहे, या ठिकाणी हा एक्क्याण्णववा ऑस्कर पुरस्कार सोहळा पार पडलेला आहे. कंबाईनच्या एक्झाममध्ये सरळ सरळ हाच प्रश्न राहू शकेल की दोन तीन विधानं दिली जातील त्याच्यामध्ये आणि पहिलं विधान हेच असणार आहे की लॉस एंजलिसमधील डॉल्बी थिएटरमध्ये एक्क्याण्णववा किंवा हा एक्क्याण्णवचा नव्वदावा असं सुद्धा करून तो डॉल्बी थिएटरमध्ये पार पडला असं एखादं विधान राहील. पुन्हा दुसरं त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट green book चित्रपटाने पटकावला असं राहील. ओके, तर यामध्ये एकूण आठ चित्रपट होते, त्याच्यापैकी तीन नामांकनं या green book चित्रपटाला मिळालेली आहेत. ओके, आता ते आपण सर्व सर्व सविस्तर बघणार आहोत की कोणाला कसं कसं काय काय मिळालेलं आहे ते. ठीक आहे. आता पुढे ऑस्कर दोन हजार एकोणावीस जे आहेत या दोन हजार एकोणावीसचं एक वैशिष्ट्य याच्यामध्ये असं आलेलं आहे की एकोणावीसशे एकोणनव्वदला एकदा अशी कंडिशन झाली होती की तो जो सोहळा पार पडत आहे, जो प्रोग्राम तिथं त्या ठिकाणी पार पडत होता अवॉर्ड सेशनचा, अवॉर्ड सेशन पार पडत असताना सूत्रसंचालनाशिवाय पहिला कार्यक्रम एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये झालेला होता आणि त्याच्यानंतर मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये, म्हणजे शेवटचा आकडा नऊ नऊचा आहे बरं का, म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वद आणि दोन हजार एकोणावीस हे असे दोन ठिका दोन वर्ष आहेत की त्या ठिकाणी हे ऑस्कर अवॉर्डचे जे फंक्शन अरेंज झालेले आहेत त्या ठिकाणी अँकरिंग शिवाय हे कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेले आहेत.
तर याच्यामध्ये ऑस्कर दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय चित्रपट निर्मात्या गुनीत मोंगांची सुद्धा ऑस्करवर निवड करण्यात आलेली आहे. त्यांचा जो period end of sentence period end of सेंटेन्सला सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट सब्जेक्टचा ऑस्कर प्रदान करण्यात आलेला आहे. या एका एक्क्याण्णव्या ऑस्कर पुरस्कारामध्ये भारतीय चित्रपट क्षेत्रामध्ये सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी की आपल्याला थोडासा आपल्याला सुद्धा लक्ष द्यावं लागेल त्याच्यामध्ये एक्झामच्या दृष्टिकोनाने, gunit monga ह्या निर्मात्या आहेत. पिरियड एंड ऑफ सेंटेन्सला सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट सब्जेक्टचा ऑस्कर मिळालेला आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांग सांगतोय. आता त्यांनी पुन्हा नंतर आपल्या एम पी एस सी काय करते पहा, अशा ज्या महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत, आता आता ही भारताच्या रिलेटेड गोष्ट आहे, जगाच्या जगाच्या पा पाठीवर घडणारी गोष्ट आहे आणि अभिमानास्पद गो गोष्ट आहे, त्यामुळे याच्यावरती थोडंसं डिटेलमध्ये थोडंसं जाऊ शकतो. मग डिटेलमध्ये जाताना इथं काय विचारलं जाईल की gunit monga यांनी हा ऑस्कर पुरस्कार मिळाल्याच्या नंतर त्यांना आनंद झाला, त्यांनी आनंद झाल्यावरती एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलं होतं की स्त्रियांबद्दल त्यांनी नेमकं काय सांगितलं, तर स्त्रियांबद्दल त्यांनी देवीचा अवतार असं त्याच्यामध्ये सांगितलंय. या धर्तीवरील प्रत्येक स्त्रीला ती देवीचा अवतार आहे असं वाटलं पाहिजे, आम्हा सर्वांचा विजय झाला आहे असं ट्विट त्यांनी gunit monga यांनी केलं होतं आणि त्यांचा आनंद या ट्विटरवर त्यांनी व्यक्त केलेला होता. खरंच वाक्यसुद्धा खूप प्रेरणादायी आहे आणि थोडंसं महत्त्वपूर्ण देखील आहे. gunit monga यांनी दिल्लीतील हपूर गावावर आधारित आहे या गावामध्ये देखील त्या मासिक पाळीच्या दरम्यान मासिक पाळीबद्दल अनेक गैरसमज लोकांच्या ज्या मनामध्ये असतात त्यां त्यांच्या त्या त्यावेळी त्या सिच्युएशनमध्ये घ्यावयाच्या काळजीबद्दल अनेक महिला ज्या असतात त्या अज्ञानी असतात, त्यामुळं या महिलांना आरोग्याच्या खूप काही समस्या निर्माण होतात. मग त्या सॅनिटरी पॅड्स बनवणारं मशीन त्या ठिकाणी बसवलं जातं, पैसे जमा करून हे मशीन बसवलं जातं. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला या ठिकाणी काम करायला येतात, पॅड्स तयार करायला लागतात आणि या सर्व काही गोष्टी त्या शिकतात. आरोग्याविषयी जागृतीसुद्धा त्या ठिकाणी होते. आणि एक जसं आपल्या इंडियामध्ये अक्षय कुमार यांचा पॅडमॅन जो चित्रपट होता, अगदी त्याच स्वरूपामध्ये हा चित्रपटाची थीम या ठिकाणी आहे. पिरि पिरियड एंड ऑफ सेंटेन्स या सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी म्हणून शॉर्ट सब्जेक्टचा ऑस्कर आपल्या भारतीय चित्रपट निर्माती gunit monga यांना मिळालेला आहे. आणि क्वेश्चन असाही तयार होऊ शकतो की दिल्लीतील कुठल्या गावावरती ते आधारित आहे, तर दिल्लीतील हपूर या गावावरती ते आधारित आहे. आणि जे ट्विट केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी विशेष उल्लेख जो केलेला आहे तो सुद्धा आपण थोडंसं लक्षात घ्यायचा आहे. पुढे ऑस्कर दोन हजार एकोणावीस यामध्ये सर्वोत्कृष्ट जो अभिनेता आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेता ramy maleck हा ठरलेला आहे. The Bohemian रॅप्सडी चित्रपटाचा मुख्य अभिनेता रॅमी मॅलेकने सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून ऑस्कर पुरस्कार मिळविला आहे. या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत ब्रायन सिंगर यांनी सर्वोत्कृष्ट अभिनेता या नामांकन गटात बरेच चार पाच जण स्पर्धक होते. त्यामध्ये व्हाईस चित्रपटाचा जो नायक आहे ख्रिश्चन बेल हा ऑस्कर पुरस्कार मिळवेल असे तिथलच्या बऱ्याच जणांना अपेक्षा होती, परंतु त्या ठिकाणी रॅमी मॅलेकने हा चित्रपट दी बोहेमियन रॅप्सी या चित्रपटात अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून त्या ठिकाणी फ्रेडी मर्क्युरी या व्यक्तीची रे व्यक्तिरेखा त्या ठिकाणी आकार साकारलेली आहे. कधी कधी काय होतं, रॅमी मॅलेकने सर्वोत्कृष्ट अभिनेता हा ऑस्कर दोन हजार एकोणावीस मिळविला, ठीक आहे. तर हा या ठिकाणी त्याने त्या चित्रपटामध्ये प्रमुख कोणाची भूमिका केलेली आहे असं सुद्धा एखाद्या वेळेस आपल्याला कि किचकट प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये आहे फ्रेडरी मर्क्युरी यांची व्यक्तिरेखा त्यांनी आकारलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर हा जो अभिनेता आहे हा अभिनेता या ठिकाणी बऱ्याच गोष्टी त्याने अभिनयामध्ये सुरेख पद्धतीने रेखाटलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे ऑस्कर दोन हजार एकोणावीसचा. यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे त्यात नेटफ्लिक्सचा जो roma आहे, नेटफ्लिक्सच्या रोमाची कमाल म्हणजेच ऑस्करवर उमटवलेली आहे. त्यामध्ये ग्रॅव्हिटी असेल, हॅरी पॉटर असेल, चिल्ड्रन ऑफ मॅन असेल, यासारख्या भव्यदिव्य चित्रपटाचं जे दीर्घ दिग्दर्शन ज्यांनी केलेलं आहे, म्हणजे असे ते कोण आहेत, ते अल्फान्सो, त्यांनी दुसऱ्यांदा ऑस्कर पुरस्कार हा मिळवलेला आहे. म्हणजे अल्फान्सो क्वारेन यांनी दुसऱ्यांदा हा ऑस्कर पुरस्कार मिळवलेला आहे. ऑस्कर ऑस्कर नामांकन मिळविणारा roma जो आहे हा नेटफ्लिक्सचा पहिला चित्रपट आहे. नेटफ्लिक्स हे जे आहे नेटफ्लिक्सद्वारे चित्रपट निर्मित केली जाते. या नेटफ्लिक्सला दोन वर्षापूर्वी स्टीवन स्पिलबर्ग असतील, ख्रिस्तोफर नोल नोलन असतील किंवा जेम्स कॅमरून असतील यांसारख्या अनेक मोठ्या दिग्दर्शकांनी विरोध देखील केलेला होता. परंतु या सर्वांच्या गोष्टींवरती एक नव्या एका इतिहासाला जन्म घालणारं हे जे नेटफ्लिक्स आहे यांचा पहिला चित्रपट हा अल्फान्सो यांचा अल्फान्सोंचा दुसरा ऑस्कर आहे, परंतु नेटफ्लिक्सचा हा पहिला चित्रपट आहे तो आहे roma. ओके, तर या चित्रपटाने तीन पुरस्कार यामध्ये मिळवलेले आहेत आणि यामध्ये एक roma हा व्यावसायिक चित्रपट नसला तरी प्रेक्षकांच्या शेवटच्या क्षणापर्यंत तो त्यांना खेळवतोय, त्यामुळं अल्फान्सो कॉरेन यांना या ठिकाणी एक महत्त्वाचं दिग्दर्शनाचं जे माध्यम त्यांनी इथं रेखाटलेलं आहे. जसं आपण हॅरी पॉटर हे तर बघितलेलेच आहेत, हॅरी पॉटरवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता की हॅरी पॉटरचे सुद्धा दिग्दर्शक अल्फान्सो कॉरेनच होते आणि त्यांनाच दुसऱ्यांदा या roma या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. आता जे ऑस्कर मिळविलेले आहेत त्यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर चार चार पिक्चर्स महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, आता हे चार चित्रपट कोणते कोणते आहेत, चार पिक्चर्स कोणते कोणते आहेत ते आपण थोडक्यात बघूया, कारण यावरती जोड्या लावामध्ये सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. सर्वोत्कृष्ट चित्रपट अ गटामध्ये दिलं जाऊ शकतंय, सर्वोत्कृष्ट अभिनेता, पुढे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, पुन्हा नंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि ब गटामध्ये त्यांची नावं दिले जाऊ शकतात. त्याकरिता हा टॉपिक थोडासा महत्त्वाचा आहे, थोडं लक्ष देऊन पहा. चित्रपटसृष्टीमध्ये सर्वाधिक मानाचा समजला जाणारा हा एक्क्याण्णवा ऑस्कर पुरस्कार कुठे भरला हे तर सर्वांना माहिती आहे. कॅलिफोर्नियामधील डॉल्बी थिएटर यामध्ये घ घडलेला आहे. ऑस्कर हा अनपेक्षितपणे green book या चित्रपटाने मिळवलेला आहे. दी बोहेमियन रॅप्सी किंवा roma असेल या चित्रपटांमध्ये सुद्धा भरपूर कॉम्पिटिशन बघायला मिळाली. परंतु एक गोष्ट इथं अशी आहे की वन लाईनर क्वेश्चनमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं की सर्वाधिक मानांकन मिळालेला चित्रपट कोणता आहे या सर्वांमध्ये. ओके, मग त्यामध्ये ऑप्शन्स दिले जातील तुम्हाला the Bohemian Rhapsody, Roma, Green Book, पुन्हा नंतर दी फेवरेट असं विचारलं जाऊ शकतं. मग या शर्यतीमध्ये सर्वाधिक मानांकन मिळवलेला जो आहे तो दी फेवरेट हा चित्रपट त्या ठिकाणी मात्र मागं पडलेला आहे. त्याला एकच ना पुरस्कार मिळालेला आहे आणि तो सर्वोत्कृष्ट अभिनेत्री याच्या स्वरूपामध्ये ऑलिव्हिया कोलमन यांना मिळालेला आहे. ठीक आहे, आता ऑस्कर पुरस्कार सोहळ्यातील विजेत्यांची यादी आपण थोडक्यात बघूया. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट green book आहे, ओरिजिनल स्क्रीन पे आणि सर्वोत्कृष्ट सह अभिनेता म्हणून ग्रीन बुकला तीन पुरस्कार मिळालेले आहेत. The Bohemian रॅप्सी यांना चार मिळालेले आहेत. सर्वोत्कृष्ट अभिनेता ramy maleck, सर्वोत्कृष्ट चित्रपट संकलन, साऊंड मिक्सिंग, साऊंड एडिटिंग म्हणून रोमाला सुद्धा चार मिळालेले आहेत. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी, सर्वोत्कृष्ट परदेशी भाषा चित्रपट, सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी. ओके, आता पुढे black panther आहे, सर्वोत्कृष्ट वेशभूषा या ठिकाणी आहेत. आता हा जो सॉरी यामध्ये roma जो चित्रपट आहे या चित्रपटाला तीन पुरस्कार मिळालेले आहेत. या ठिकाणी सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफी डबल झालेला आहे. ओके, black panther आहे, सर्वोत्कृष्ट वेशभूषा, सर्वोत्कृष्ट प्रोडक्शन डिझाईन, ओरिजिनल स्कोअर या तीन गोष्टींबद्दल ब्लॅक पॅन्थरला मिळालेला आहे. पुन्हा द फेवरेटला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीबद्दल जे आहे ओलिव्हिया कोलमन आणि पुढे आहे Spiderman into the Spider verse यांच्यासाठी सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड चित्रपट म्हणून त्या ठिकाणी जवळपास अकरा वर्षानंतर एका ॲनिमेटेड चित्रपट स्पायडरमॅन या सिरीजला तिथं इंटू the spider verse यांना मिळालेला आहे. आता सर्वोत्कृष्ट सह सर्वोत्कृष्ट सॉरी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ज्या आहेत ओलिव्हिया कोलमन यांनी ब्रिटनच्या राणीची भूमिका साकारलेली आहे आणि ब्रिटनच्या राणीची भूमिका साकारल्या कारणाने त्यांना दोन हजार एकोणावीसचा पुरस्कार हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. सतराव्या शतकामध्ये ॲनी म्हणजेच ग्रेट ब्रिटनची राणी होती. या चित्रपटात ऑलिव्हियाने ॲनीची भूमिका साकारलेली आहे. आणि या चित्रपटाचे दिग्दर्शन म्हणजेच कुठल्या the favourite या चित्रपटाचे दिग्दर्शन यार्गोस लॅथायमस यांनी केलेलं आहे. मुख्य अभिनेत्री ऑलिव्हिया कोलमन या आहे. ठीक आहे, यांनी विक्टो ग्रेट ब्रिटनची जी राणी आहे सतराव्या शतकातली ॲनी नावाची, तिची भूमिका या ठिकाणी त्यांनी साकारलेली आहे. पुढे नंतर ऑस्कर दोन हजार एकोणावीसमधील सर्वोत्कृष्ट गायिकेचा सुद्धा जो पुरस्कार आहे तो सर्वोत्कृष्ट गायिकेचा पुरस्कार लेडी गागा यांनी मिळवलेला आहे. आणि विशेष म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट या लेडी गागाबाबतची आहे की सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी जे नामांकन मिळालेलं होतं ते लेडी गागा या सर्वोत्कृष्ट अभिनेतीच्या नामांकन गटामध्ये सुद्धा होत्या. त्यांचा पराभव या ठिकाणी ऑलिव्हिया कोलमन यांनी केलेला आहे. The favourite चित्रपटाचा आपण जे आत्ताच बघितलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा लेडी गागा यांचं नामांकन होतं. आणि जर लेडी गागा यांनी जर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जर अवॉर्ड या ठिकाणी घेतला असता म्हणजे तर दोन्ही पुरस्कार लेडी गागाने पटकावले असते, तर एकाच वर्षी दोन ऑस्कर पटकावणारी यंदाची एक दुसरी कलाकार ती ठरली असती. ओके, परंतु तसं काही झालं नाही. त्यांच्या शॅलो या गाण्यासाठी लेडी गागाला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. आणि हे शॅलो जे गाणं आहे हे black panther या सुपर हिरो पटातील हे गाणं आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीमध्ये सुद्धा त्यांचं नामांकन झालेलं होतं, परंतु ऑलिव्हिया कोलमन यांनी त्यांना त्या ठिकाणी पराभूत केलेलं आहे. आता पुढे ऑस्करवर भारतीय निर्मितीची मोहर तर आपण बघितलेलीच आहे. gunit monga यांचं भरभरून कौतुक करावं तितकंच कमी आहे. आता यामध्ये यांनी अनेक भारतामध्ये जो ऑस्कर पुरस्कार असतो त्या ऑस्कर पुरस्काराबद्दलचे सुद्धा नामांकनं पाठविले गेलेले असतात, पण त्यामध्ये gunit monga यांचं नाव आता आपल्याला लक्षात ठेवावंच लागेल आणि परीक्षेच्या दृष्टिकोनाने सुद्धा ते आपल्याला विचारात घ्यावं लागेल. ठीक आहे, तर यामध्ये आता आपण जे थोडेसे राहिलेले आहेत पुरस्कार ते थोडक्यात बघूया. त्यामध्ये green book हा जो सर्वोत्कृष्ट ठरलेला चित्रपट आहे यामध्ये ऑस्करमध्ये पाच नामांकने या पि या पिक्चरला मिळालेली होती. त्यापैकी तीन ऑस्कर या चित्रपटाने मिळवलेले आहेत. त्यानंतर सर्वोत्तम सह अभिनेता हे जे आपलं राहिलेलं होतं त्यामध्ये मेहरशाह अली, ग्रीन बुकसाठी मेहरशाह अलीला सर्वोत्तम सह अभिनेत्याचा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे, ते आपलं सांगायचं राहिलेलं होतं. आणि त्यानंतर अ स्टार is born जे लेडी गागा यांचं शॅलो हे जे गाणं आहे अ स्टार is born या चित्रपटामधील आहे आणि त्यामध्येच त्यांना जो ऑस्कर आहे एक गायिकेचा तो मिळालेला आहे. शॅलो हे त्यांचं गाणं आहे. ठीक आहे, तर या सर्व पद्धतीने आपण पूर्णपणे माहिती ऑस्कर दोन हजार एकोणावीसची बघितलेली आहे. ठीक आहे, तर यामधील जी नोट्स आहे ती पी डी एफ स्वरूपामध्ये टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देण्यात येईल. फक्त सर्वांनी हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आवडलाच असेल तर शेअरसुद्धा करा. आणि जे नवीन कोणी पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करून जे नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी पब्लिक होतील ते तुम्हाला सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि एक्झाम ओरिएंटेड ज्या गोष्टी आहेत त्याच आपण या ठिकाणी चर्चेत चर्चेत घेत असतो, त्यामुळं तुम्हाला एक क्वालिटी मटेरियल त्या ठिकाणी थोडक्यात मिळून जाईल, यात कसल्याच प्रकारचा वाद राहणार नाही. तर कमेंट्स करा आणि यामधून जर एखादी गोष्ट राहिलेली असेल आणि जर ती प्रकर्षाने तुम्हाला जर सांगावी वाटत असेल तर ती कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन असेल किंवा त्यांचं हार्दिक स्वागत राहील. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.